आज बनवूयात उपवासासाठी स्पेशल शाबू वडे. हे शाबू वडे नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत. म्हणजे आपण नेहमी वडे बनवताना बटाटा उकडून घेतो, बटाटा न उकडून घेता हे शाबू वडे मी इथे आज केलेले आहेत. तर हे शाबू वडे झटपट तयार होतात आणि तेवढेच कुरकुरीत सुद्धा होतात. रेसिपी खूप सोपी आहे, तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. शाबू वडे बनवण्याकरता मी इथे भिजवून घेतलेला 2 वाटी शाबू घेतलेला आहे आणि सोबतच एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा उकडून घेतलेला नाही, तो कच्चाच आहे. सोबतच आवडीप्रमाणे हिरव्या मिरचीचा ठेचा, म्हणजे यामध्ये फक्त मिरची वाटून घेतलेली आहे, दुसरं काहीही टाकलेलं नाही. 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचे कूट आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला बटाट्याची साल काढून हे बटाटा आपण खिसून घेणार आहोत. तर खिसणीने या पद्धतीने मी इथे हा बटाटा संपूर्ण खिसून घेत आहे. खिसलेला बटाटा साधारण अर्धी वाटी तयार होईल. तर 2 वाटी भिजवलेल्या शाबूसाठी अर्धी वाटी खिसलेला बटाटा इथे आपण घेतलेला आहे. बटाट्याचा खीस कच्च्याच बटाट्याचा आहे. तर बटाट्याचा खीस झाल्यानंतर त्यामध्ये घेतलेला 2 वाटी शाबू टाकून घेतला. शाबू टाकल्यानंतर त्यामध्येच आपण मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याचे कूट आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचे. मी इथे 1 चमचा मीठ टाकलेला आहे, तेवढं प्रमाण इथे पुरेसं झालेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. पाण्याचा इथे अजिबात वापर केलेला नाही, तर बटाट्यातून आपोआप पाणी सुटते. तर त्याच बटाट्याच्या पाण्यामध्ये हा संपूर्ण शाबू आपण मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे एवढ्या बटाट्यामध्ये हा 2 वाटी शाबू व्यवस्थित असा बसलेला आहे. म्हणजे पाण्याचं प्रमाण यातील जास्तही झालेलं नाही आणि कमीही झालेलं नाही. तुम्ही हे पीठ मळत असताना जर थोडे पीठ जास्त सैल झाले तर त्यामध्ये थोडा शाबू मिक्स करा किंवा 2 चमचे आणखीन शेंगदाण्याचे कूट मिक्स केलं तरी चालेल, परंतु मी इथे घेतलेलं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. तर इथे आपण बटाटा कच्चा वापरलेला आहे, तर पिठाला व्यवस्थित बाइंडिंग येण्यासाठी हे पीठ मिक्सरमधून कमी जास्त मोडवरती फक्त 1-2 वेळा फिरवून घ्यायचं आहे. जास्त पण बारीक करायची अजिबात गरज नाही. मळलेल्या पिठामध्ये अखंड शाबूसुद्धा दिसायला हवा. तर फक्त 1-2 वेळा कमी जास्त मोडवरती मिक्सरला हे पीठ आपण फिरवून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने मळून घेतलेलं आहे. हाताला थोडे तेल लावून चपट्या साईजमध्ये मी इथे असे वडे तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या तेवढ्या साईजमध्ये पिठाचा थोडा गोळा घेऊन हातावर असे हे वडे आपण चपटे करून घ्यायचे आहेत.
कधी कधी आपल्याकडे भिजवलेला शाबू असतो, परंतु बटाटा उकडण्यासाठी वेळ नसेल तर या पद्धतीने बटाटा न उकडून घेता वडे एक वेळा अवश्य करून पहा. हे वडे तेवढेच फुगतात सुद्धा आणि कुरकुरीत सुद्धा होतात. तर या पद्धतीने मी इथे वडे तयार करून घेतले. सुरुवातीलाच मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर तेल तापलं का ते पाहिले, तेल व्यवस्थित आपले कडकडीत गरम झालेले आहेत. तर इथे आपण बसतील तेवढे वडे सोडून घेऊयात. तर मी इथे तेलामध्ये सुरुवातीला 4 वडे सोडून घेतलेले आहेत. तेलामध्ये वडे तळत असताना वड्याची जास्त गर्दीसुद्धा करायची नाही, थोडी जागा बाजूला सोडून मगच आपण हे वडे तळून घेणार आहोत. या पद्धतीने केलेले वडे म्हणजेच बटाटा उकडून न घेता केलेले वडे तेलात अजिबात फुटत नाही. कधी कधी उकडून घेतलेल्या बटाट्याचे वडे केले तर ते तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. या पद्धतीने केलेले वडे आपल्याला करायला सोपेही जातात आणि तेलात तळताना त्याची भीतीसुद्धा वाटत नाही, कारण हे वडे अजिबात फुटत नाहीत. तर या पद्धतीने इथं आपण हलक्या गुलाबी रंगामध्ये लहान गॅसवरती हे वडे तळून घेत आहोत. तर याच पद्धतीने आपण सर्व वडे तळून घेऊयात. तर इथे आपले कुरकुरीत टम्म फुगलेले असे वडे तयार झालेले आहेत. तर राहिलेले सर्व वडे आपण याच पद्धतीने तळून घेऊ. तळलेले वडे मी टिश्यू पेपरवर काढून ठेवलेले आहेत. हे वडे जास्तीचे तेलकटसुद्धा राहत नाहीत. तर वडे तळून झालेले आहेत. नंतर आपण त्याच्यावर खाण्यासाठी थोड्या मिरच्या तळून घेऊ. मिरच्यासुद्धा तळून घेतल्या आणि थोडे मीठ लावून आपण ह्या मिरच्या ठेवणार आहोत. तर बटाटा उकडून न घेता केलेले हे वडे ह्या महाशिवरात्रीला नक्की करून पहा. आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. म्हणजे अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. आमच्याकडे उपवासाला कोथिंबीर किंवा जिरे चालत नाही, त्यामुळे मी शाबू वडे बनवताना यामध्ये वापरलेले नाहीत. तुम्ही जर खात असाल तर आवर्जून वापरा. आमच्याकडे फक्त नवरात्रातील फराळामध्येच कोथिंबीर नाही, पण जिरे मात्र वापरले जाते. तर पहा, आतून सुद्धा एकदम पोकळ असे कुरकुरीत हे वडे आपले करून तयार झालेले आहेत. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या साध्या सोप्या रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.